अनधिकृत शाळांना 3 दिवसांची मुदत. दिवा येथील अनधिकृत शाळा 3 दिवसात बंद करण्यात आल्या नाहीत तर टाळे ठोकले जाईल असा निर्वाणीचा इशारा आज शाळांच्या संचालकांना देण्यात आल्याने अनधिकृत शाळांच्या संचालकांचे धाबे दणाणले आहे. ठाणे महापालिकेचे शिक्षणाधिकारी कमलाकर मेहेत्रे यांनी आज अचानक दिवा परिसरातील SR English School, Cambridge English School, LBS School आणि LLS School या 4 अनधिकृत शाळांची पाहणी केली असता या शाळांकडे कोणत्याही प्रकारची मान्यता आढळली नाही. या शाळांतील शिक्षक 10वी 12वी पास असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले आहे. एकही शिक्षक D.Ed किंवा B.Ed नसल्याचे तपासणीमध्ये आले आहे. D.Ed किंवा B.Ed नसल्याचे तपासणीमध्ये आढळले. तसेच शाळेतील विद्यार्थी यांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते अशा ठिकाणी शाळा भरवली जात असल्याचे पाहणी दरम्यान त्यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी या शाळांचा पंचनामा करून त्यांना 3 दिवसात शाळा बंद करून शाळेतील विद्यार्थ्यांना नजीकच्या मान्यताप्राप्त शाळेत त्यांचे समायोजन करावे, तर मान्यताप्राप्त शाळांनी समायोजन केलेल्या विद्यार्थ्यांकडून जास्त फी आकारू नये अशा सूचना केल्या आहेत. याबाबत शिक्षणाधिकारी श्री मेहेत्रे म्हणाले की या शाळांना यापूर्वी नोटीस देऊन त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत. तरी देखील या शाळा बंद करण्यात येत नसल्याने त्यांना 3 दिवसात शाळा बंद करण्याची तंबी देण्यात आली असून त्यांनी शाळा बंद केली नाही तर मात्र शिक्षण विभाग त्यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा पुन्हा दाखल करून या शाळांना सील ठोकण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे.